नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट अगदी छोट्या रेंजमध्ये फिरत होतं. मार्केटला ट्रेंड नाही, कन्सॉलिडेशन मार्केटमध्ये चालू आहे. हे टाईम करेक्शन चालू आहे. मी सांगितलं तसं असंच बहुतेक एप्रिलपर्यंत मार्केट चालणार. एकदा रिझल्ट लागायला सुरुवात झाल्याशिवाय कोणीही नीट पोझिशन घेणार नाही. आज सकाळच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे महिंद्रा अँड महिंद्रामध्ये 1.15 कोटी शेअर्सचा ट्रेड झाला. 2215 कोटी त्याच्यातून मिळाले. हा लार्ज ट्रेड होता आणि 0.92% एवढी इक्विटी त्याच्यामधून विकली. राज्य सरकारने इलेक्ट्रिक मोबिलिटी फेम 2 ही जी स्कीम आहे त्याची मुदत 6 महिन्यांनी वाढवली. 500 कोटींची सबसिडी दिली जाईल असं सांगितलं. मुक्का प्रोटीन याचं लिस्टिंग बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 44 रुपयाला, नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 40 रुपयाला झालं. IPOमध्ये हा शेअर 28 रुपयाला दिला होता, पण हा टी ग्रुपमध्ये होता. पण लिस्टिंग गेन चांगले झाले ज्यांना कोणाला शेअर लागला असेल, कारण जवळजवळ 20%, 20%पेक्षाही अधिक शेअरचा भाव वाढला. सुझलॉन एनर्जी यांना 72.45 मेगावॅटची ऑर्डर मिळाली ज्युनियर ग्रीन एनर्जीकडून. गुगलनी एशिया पॅसिफिक गुगलचा पहिला सायबर सेक्युरिटी बेस टोकियो येथे बनवला. झायडसला तिचं अहमदाबाद इथे एक API unit आहे. या युनिटमधून उत्पादन करायचं, ते सप्लाय करायचं, याच्यासाठी USFDAने मंजुरी दिली आणि याचं इन्स्पेक्शन 14 ते 22 डिसेंबर या काळात झालं होतं. L&Tला 1000 ते 2500 कोटी एवढ्या रेंजमध्ये ऑर्डर मिळाली. स्पाइस जेटनी 413 कोटीची त्यांची डिस्प्यूट्स ही सेटल केली आणि त्यांना त्यामुळे फायदा होईल. काही काळ स्पाइस जेटचा शेअर तेजीत होता. रिट्स किंवा राईट्स, अबुधाबी पोर्ट ग्रुपबरोबर त्यांनी करार केला. 5,500 कोटींची त्यांचं ऑर्डर बुक आहे रिट्सचं आणि digital infra electrical interconnectivity India, Middle East, Europe हा जो इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे त्याच्या संबंधात त्यांना ही ऑर्डर मिळाली आहे. ओपेक देश जे आहेत ते उत्पादनात कपात सुरूच ठेवतील, काही प्रमाणात ते किमतीसुद्धा क्रूडच्या वाढवतील. HCL टेकनी सर्व्हिस नावबरोबर AI सोल्युशनसाठी करार केला. पर्सिस्टंट सिस्टीमनी सुद्धा एंटरप्राइज AI SaaSVA launch केला. मायक्रोटेकमध्ये किंवा लोढा यांनी QIP केला होता, त्याच्यामध्ये 2.98 कोटी शेअर्स अलॉट केले. ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट डेव्हलपमेंट हे 10,000 कोटीचं AI mission सरकारचं आहे. त्याचप्रमाणे सध्या 5,050 एवढी MSP दिली जाते ज्यूटला. ज्यूट म्हणजे ताग. ती तागावरची MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, ती 225 रुपये प्रत्येक क्विंटलला वाढवण्यात आली. अहलुवालिया कॉन्ट्रॅक्टला 398 कोटींची ऑर्डर मिळाली. कोफोर्ज AI आधारित सेल्फ सर्व्हिस सोल्युशन लॉन्च केलं. LTI माइंडट्रीचे CFO Vineet Teredesai यांनी राजीनामा दिला आणि त्यांच्या जागी विपुल चंद्रा हे नवीन CFO म्हणून काम पाहतील. टाटा मोटर्सची इनपुट कॉस्ट वाढल्यामुळे ते कमर्शियल वाहनांच्या किमती 2 टक्क्यांनी 1 एप्रिलपासून वाढवणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर SJVN यांना SOEL 1352 megawatt solar प्रोजेक्टसाठी LOI मिळालं आणि ही ऑर्डर 7,440 कोटींची आहे. मला एक कमेंट आली होती, मी पाहिली होती ती कमेंट, की एखादा सेक्टर मंदीत जातो आहे किंवा जाणार आहे किंवा सध्या मंदीत आहे हे कसं ओळखायचं. आता बरेच दिवस झाले IT sector तुम्हाला मंदीत दिसतो किंवा केमिकल सेक्टर मंदीत दिसतो, मग त्याची कारणं तुम्ही शोधायची नाहीत का? तुम्ही शोधलीत, वाचलं? आता IT हे AI base आहे. आपल्या सर्व्हिस कंपन्या आहेत सगळ्या भारतातल्या ज्या आहेत त्या, तर आता त्यांना AIशी कनेक्ट करून घ्यावी लागेल प्रत्येक त्यांचे सॉफ्टवेअर्स, आणि मग त्याशिवाय त्या कंपन्यांना ऑर्डर्स मिळणार नाहीत. आणि अमेरिकेमध्ये महागाई आहे, ब्रिटनमध्ये महागाई आहे. जानेवारीत प्रोजेक्ट द्यायचा असेल तर तो प्रोजेक्ट देण्यासाठी किंवा ऑर्डर देण्यासाठी एप्रिल होतोय, एप्रिलला द्यायचा असेल तर जुलै होतोय, म्हणजे पुढे पुढे ढकललं जात आहे. त्यामुळे तो सेक्टर फारसा चालेल असं वाटत नाही. FMCG सेक्टरमध्ये महागाईमुळे आज व्यवस्थापनाचं मी त्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला सांगते की महागाईमुळे त्यांची जी महाग प्रॉडक्ट्स आहेत ती खपत नाही आहेत. आणि नेस्लेनी सांगितलं क्वालिटी प्रॉडक्ट घ्यायचा असेल तर ते महागच पडणार. त्यामुळे HUL, Nestle, Britannia हे सगळे शेअरसुद्धा सध्या मंदीत आहेत. आणि केमिकल सेक्टरच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर त्यांनी जे रॉ मटेरियल गोळा करून ठेवलं आहे, जे त्यांच्याकडे आहे, म्हणजेच त्याला आपण इन्व्हेंटरी म्हणतो, ही इन्व्हेंटरी जास्ती किमतीची आहे आणि सध्या बाजारात कमी किमतीला अवेलेबल आहे. त्यामुळे त्यांना ते बॅलन्स शीटमध्ये दाखवावं लागतं आहे, म्हणून त्या कंपन्याही तोट्यात जात आहेत. म्हणून एखाद दिवशी कधीतरी महिन्यातून केमिकल शेअर वाढतात आणि मग ते थंडे बक्से में जातात. तशीच टेक्स्टाईलची पण कथा आहे. लोकांनी करोनामध्ये दुकानं उघडतायत की नाही, काय होत आहे कोणास ठाऊक, म्हणून भरभर ते खरेदी केलं.
घरात बसून काय करणार? ऑनलाईन खरेदी करत बसा. अगदी खेडोपाड्यापर्यंत ज्यांना खरेदी करता येत नव्हतं त्यांनासुद्धा चांगली संधी मिळाली. त्यामुळं अपेक्षेपेक्षा जास्त खरेदी झाली आणि करोनाच्या काळात ते काही वापरता आलं नाही. तर आता हळूहळू तो गठ्ठा जेव्हा संपेल घरातला तेव्हा नवीन खरेदी चालू होईल आणि मग टेक्स्टाईल सेक्टर पुन्हा चालायला लागेल. तुम्हाला आजूबाजूच्या परिस्थितीचा विचार करावा लागेल. नुसतंच हे का ते का, त्याच्यासाठी तुम्हाला Times of India, Economic Times, Financial Express हे सगळं वाचावं लागेल आणि त्याचा संबंध जोडावा लागेल. म्हणजे त्या देशात एका पदार्थाला मागणी असेल तर त्याच पदार्थाला आपल्या देशात मागणी असणार नाही. म्हणजे तिकडे थंडी पडली तर दारूला मागणी येईल, पण आपल्या इथे उन्हाळा सुरू झाल्यावर बियरला मागणी येईल, पण स्पिरिटला मागणी येणार नाही. त्यामुळे हवामानाचा विचार करायचा, देशाचा विचार करायचा आणि मग त्याचा संबंध तुम्ही इक्विटीशी जोडायचा आहे. हळूहळू तुम्ही अभ्यास केला पाहिजे तरच या गोष्टी शक्य होणार आहेत, नाहीतर सारखं कोणाला तरी विचारावं लागेल. बघा तुम्हाला काय करायचं आहे. आता 3 दिवस ओळीने सुट्टी आहे, तर या 3 दिवसामध्ये 10-15 शेअर्सची माहिती वाचून या कंपन्या काय करतात, त्यांचे फायनान्शियल रेशोज कसे आहेत ते लिहून काढा आणि मग त्याचे परिणाम काय होतात बघा. त्यामुळे तुमच्याच भांडवलामध्ये पूर्वी 8,000 प्रॉफिट होत असेल तर आता 10,000 प्रॉफिट होऊ लागेल. तुम्हाला परिणाम नक्की समजेल. बघा आता आपली भेट होईल सोमवारच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. नमस्ते.